तयार लागले. फक्त रक्तात मराठ्यांनी आरक्षण ठेवा, राजकारण ठेवू नका.
पण या लोकसभा निवडणुकीमध्ये तुम्ही कुणाला मतदान करण्याचं आवाहन करताय अथवा कुणाच्या विरोधात करण्याचं आवाहन?
कोणालाच नाही, आम्ही उमेदवार दिलेले नाही एक सुद्धा राज्यात कोणाला दिलेलं नाही. कोणी जर खोटं बोलत असलं आम्हाला अंधारातून सांगितलं तर त्याला तर लय लवकर पाडा, त्याला तर सगळ्यात अगोदर पाडा. खोटं बोलत असला तर कोणी खोटंही वापरू नका, आंदोलनाचा उपयोग बी करून घेऊ नका, जातीचं वाटोळं करू नका. जर सरकारने नाही दिलं तर पुढे विधानसभेला बघू, ताकदीनं तयारी लागू.
काही दिवस काही दिवसापूर्वी पंकजा मुंडे आणि प्रीतम मुंडे यांच्या संदर्भामध्ये मराठा आंदोलकांनी घोषणा दिल्या, त्यांना गावापासून जाण्यापासून रोखलं. त्यानंतर पंकजा मुंडे यांनी व्यक्त केलेली भावना अशी होती की ते मनोज जरांगे पाटील यांच्या आरक्षणातले लोक नाही आहेत, त्यामध्ये राजकीय लोक होते.
नाही नाही ते म्हणलेत नाही म्हणले त्याच्यापेक्षा असं नसन म्हणण्यापेक्षा त्यांच्या म्हणण्यावर बोलणार मी नाही.
हम्म. हम्म.
परंतु आपल्याला जे माणसाने विरोध नाही करत ना, विनाकारण करू नका पोरांनी.
हम्म.
जो करतो ना मी त्याच्या दारात येतो, तो कोण असेल त्याला विनाकारण नाही करायचं कुठंच, इथंच नाही म्हणत मी, कुठंच राज्यात काही गरजच नाही ना.
हम्म. हम्म.
समजा विरोध केला तर त्यावेळेस ठीक आहे, परंतु मराठ्यांच्या पोराने संयम धरा. पण ते आता ते जे त्यांचं जुनं काही आहे का मराठ्याच्या नावाखाली तेच पाठी देत, हे काय माहित आता आतून.
हम्म.
पण आमचं तर आव्हान पहिल्यापासून हेच आहे, उग्र उग्र आंदोलन करायचं नाही, जाळपोळ करायची नाही, कोणाला काही अडवायची गरज नाहीये.
हम्म.
कारण आपण ज्यावेळेस ठरवतो त्यावेळेस आपण करूनच दाखवतो.
अ, पाटील, ब्याण्णव अ, जागावरती मराठा समाजाचं प्रभुत्व आहे, प्रभाव आहे. बाकीचे जर साठ सत्तर जागा इतर समाजाचे आल्या तर एकशे साठ जागा आमचे पूर्ण होतील. म्हणजे याचा अर्थ काय काढायचा? प्रकाश आंबेडकरांना सोबत घेऊन अ, हे आकडा तुम्ही जुळवाजुळव करताय का
कशी रणनीती असणार आहे सगळी?
नाही नाही रणनीतील दादा मी बी लय पक्का झालोय आता.
विधानसभेत?
हा, मला मी मागे सांगितलं होतं, आता जसं मला आंदोलनात हलक्यात घेतलं होतं ना, तसंच त्यांनी मला आता राजकारणात सुद्धा हलक्यात घ्यायचं. मी माझं एकच स्वप्न आहे, आमचं आरक्षण द्या, माझा राजकारण मार्ग नाही. जर तुम्हाला त्याला लफड्यात पडत तुमची फजिती होईल शंभर टक्के. आम्ही सगळेच एकत्र ना, धनगर बांधव, वंजारी बांधव, दलित बांधव, आम्ही बारा बलुतेदार, मुस्लिम बांधव सगळे एकत्र येणार आहे एका दणक्यात. आणि मग यांचं खाली काय राहिलं यांना, त्याच्या चुलत्याचं घेतो का मतदान एकट्याचं पडतो मग.
बीडच्या निवडणुकीला जातीय किनार असते, यावर्षी यावर्षी ती पाहायला मिळते. पण अनेक राजकीय नेते आहेत, लोकप्रतिनिधी आहेत जे आपल्या पाठिंब्यासंदर्भामध्ये कधी उघड चर्चा करतात, कधी गुपचूप चर्चा करतात. या संदर्भात आपण कधी भूमिका व्यक्त करणार आहात की तो संदेश तुम्ही दिलेला आहात?
नाही, राज्यात एकही उमेदवार आम्ही उभा केला नाही, एक सुद्धा, आणि करणारही नाही, कोणाचा प्रचारही करणार नाही. मराठ्यांना एवढंच सांगितलेलं आहे आम्ही, तुम्हाला ज्याला पाडायचं त्याला पाडा, या पक्षाला करा आणि त्या पक्षाला करा मी म्हणणार बी नाही, उमेदवाराला करा म्हणणार पण नाही. जे सगळे सोयऱ्याच्या बाजूने उभा राहते त्यांना करा, किंवा तुम्हाला ज्याला पाडायचं त्याला पाडा, मोकळे घे तुम्हाला. पण पुढे मात्र आम्ही सगळं हातात घेणार आहे जर अंमलबजावणी नाही दिली तर.
Thank you.
धन्यवाद.